Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गजराज नगर येथे बॉडी ग्रोथ फिटनेसचे उद्घाटन संपन्न. धकाधकीच्या जीवनात सर्वांनीच आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. यासाठी अहमदनगर शहरातील गजराज नगर येथे बॉडी ग्रोथ फिटनेस जिम सुरू करण्यात आली आहे. या जिमचा युवा वर्गाला फायदा नक्कीच होणार असून युवकांनी स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष दिले पाहिजे, असे आवाहन जिमच्या शुभारंभाप्रसंगी हाजी लाला यांनी केले. तसेच ट्रेनरच्या मदतीने व्यायाम करा, असा सल्ला संचालक वसीमभाई यांनी दिलाय. यावेळी सालीम खान, हाजी लाला, वसीम खान, आसिया खान, नियाजुद्दीन शेख, शाहनवाज खान आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news twenty four, Ahmednagar.
आपल्या अहमदनगर शहरामधील गजराज नगर येथे बॉडी ग्रोथ फिटनेस जिम याचं उद्घाटन झालेलं आहे, आमचे ज्येष्ठ वडील अ, सलीम इस्माईल खान यांच्या हस्ते. तरी आपण इथे येऊन एकदा भेट द्यावी ही नम्र विनंती.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.